त्याबरोबरच सेवा सहयोग फाउंडेशनचे राम रोकडे, मान्य श्री.
सुस्वागतम, स्वागतम, सुस्वागतम. आज विद्या मंदिरिया थोर आले पाहुणे. आज विद्या मंदिरिया थोर आले पाहुणे. स्वागताला गुंफलेले शब्द झाले चांदणे. स्वागताला गुंफलेले शब्द झाले चांदणे. स्वागतम सुस्वागतम ओ थोर आले पाहुणे.
फाउंडेशन या संस्थेने सुरक्षित प्रवासासाठी हेल्मेट वाटप ही योजना आणली. या माध्यमातून आज सर्व पालकांना हेल्मेटचे वाटप करण्यात येत आहे.
माझ्या विद्यार्थी मित्रांनो आणि सर्व पालक बंधू आणि भगिनी, आज आपण येथे विद्यार्थी व पालक यांना प्रवास करताना हेल्मेटचा उपयोग व्हावा याकरता सेवा सहयोग फाउंडेशन या संस्थेने आपल्या या शाळेसाठी, या विद्यार्थ्यांसाठी, या पालकांसाठी जवळजवळ साडेचारशे पर्यंत आपल्याला हे हेल्मेट दिले आहे. त्याचा वाटप आज त्यांच्या हस्ते आपण करण्याचं ठरवलं. या सेवा सहयोग संस्थेचे कार्यकारी आपले राम रोकडे साहेब आणि रोहित फाळके हे दोघंजण इथे उपस्थित राहून त्यांच्या हस्ते आपण हा प्रोग्राम ठरवला होता.
छत्रपती शिवाजी महाराज, भारतीय घटनेचे शिल्पकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले, महात्मा फुले यांच्या पवित्र स्मृतीला वंदन करतो. आजच्या या गोड समारंभासाठी आमच्या निमंत्रणाला मान देऊन या ठिकाणी उपस्थित राहिलेले आमच्या दिवाडा सहकारी शिक्षण संस्थेचे माननीय अध्यक्ष श्री अप्पासाहेब आंबवणे, त्याचबरोबर आमच्या संस्थेचे सन्माननीय सदस्य श्री विकासजी जाधव साहेब, त्याचबरोबर संस्थेचे सन्माननीय सदस्य माननीय श्री दिलीपजी पाटील साहेब, ज्या संस्थेच्या माध्यमातून हा सगळा कार्यक्रम घडून येतोय.
नमस्कार, मी राम रुपणे, सेवा सहयोग फाउंडेशनचा कार्यकर्ता आहे. गेली सात वर्ष या संस्थेमध्ये मी काम करत आहे. आज जे आपण इथे हेल्मेट वाटप केलेले आहे, हा उपक्रम दोन हजार अठरापासून सुरू झालेला आहे आणि दोन हजार अठरापासून ते आत्तापर्यंत आपण दोन लाख विद्यार्थी आणि पालकांपर्यंत आपण हे हेल्मेट वाटप केलेलं आहे. गेल्या वर्षी एकशे एकोणचाळीस शाळांसोबत आपण बारा हजार हेल्मेट वाटप केलेलं आहे आणि यावर्षी सुद्धा उद्दिष्ट.